तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
आजच्या मुली आणि स्त्रिया या कुठेही सुरक्षित राहिलेल्या नाहीत असं काहीसं चित्र निर्माण होत चाललंय. शाळा, महाविद्यालय तसेच विविध प्रकारच्या शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षण घेत असताना किंवा नोकरी वगैरे करत असताना मुली आणि महिला कायम सुरक्षित राहाव्यात, त्यांना सावध समजून लव जिहादसारख्या प्रकरणामध्ये बळी पाडलं जाऊ नये म्हणून शैक्षणिक संस्था असो किंवा प्रशासन असो, सर्वांनी एकत्र येऊन शाळा, महाविद्यालय, वसतिगृह आणि इतर सगळ्या सार्वजनिक ठिकाणी योग्य त्या खबरदाऱ्या घेऊन लव जिहादसारख्या घटनांचे आणि महिलांवर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराचे समूळ उच्चाटन करण्यासाठी संबंधित प्रकरणांचं गांभीर्य लक्षात घेऊन योग्य त्या उपाययोजना केल्या जाव्यात. सोबतच अशा प्रकरणांमध्ये न्यायप्रविष्ट असलेले सर्व खटले जलदगती न्यायालयात चालवून तातडीनं त्याचे निकाल काढावेत आणि संबंधित संशयित आरोपींना तात्काळ कठोरात कठोर फाशीची शिक्षा देण्याचं प्रावधान करून या राज्यातील तमाम पीडित महिला आणि मुलींना न्याय मिळवून द्यावा आणि समाजामध्ये असे प्रकार पुन्हा घडू नयेत किंवा तसे घडवून आणण्याची कुणी हिंमतही करू नये म्हणून प्रशासनानं कायद्याचा वचक निर्माण आणि धाक निर्माण करावा अशी मागणी करत nashik जिल्हा सामाजिक संस्था आणि संघटना यांच्या वतीनं महिला शिष्टमंडळानं nashikचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना विविध मागण्यांचं निवेदन सादर केलंय. त्याची ही काही दृश्य आहेत. महिला शिष्टमंडळानं आपल्या विविध मागण्या जिल्हाधिकाऱ्यांकडे मांडून प्रशासनानं मुली आणि महिलांना इनडोअर आणि आउटडोअर अशा दोन्ही प्रकारे एक सुरक्षितता निर्माण करून देण्याची व्यवस्था जन्माला घालण्याची महत्त्वपूर्ण मागणी केली आहे. हे निवेदन देतानाची दृश्य आहे.
ही वाढती अ, गुन्हेगारी म्हणा किंवा वाढता अत्याचार आणि तोही आम्हा महिलांवर, महिलांवरच नाही तर मुलींवर सुद्धा हे अत्याचार व्हायला लागलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे अ, जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जी कारवाई आहे ती ते त्वरित करणार आहेत. आणि मला फक्त एकच सांगावं असं वाटतं की आपण म्हणतो की बेटी अ, बचाव, बेटी पढाव, पण मला असं वाटतं की आता बेटीने सुद्धा लढायला शिकलं पाहिजे. नुसतं शिकून आणि अ, मुलींना वाचवून उपयोग नाहीये, कारण हे नराधम बसलेच आहेत मुलींना मारण्यासाठी. तर आता मुलींनाच मला आवाहन करायचं की तुम्ही लढायला शिका, जेणेकरून तुमच्यावरही कोणी हात जर टाकायचा प्रयत्न केला तर त्याचा हात तुम्ही निश्चितच तिथे तोडू शकता. आणि सर्व महिलांना, मुलींना, शाळेतल्या ज्या शिक्षिका असतील त्या सगळ्यांना मला आवाहन करायचं आहे की आपण आपल्या घरापासून सुरुवात करायची आहे, आपल्या मुलींपासून सुरुवात करायची आहे. त्यांना तुम्ही स्वसंरक्षणाचे धडे हे स्वतःच दिले पाहिजे. कारण जिजाऊ जे होते त्यांनी शिवाजी महाराज घडवले, पण जिजाऊ स्वतः सुद्धा चार हात करायला कुठे मागे नव्हत्या. आणि आम्हाला असं वाटतं की आता प्रत्येक घरामध्ये जिजाऊ ही स्वतः घडली पाहिजे, तेव्हा जाऊन कुठेतरी पुढे शिवाजी महाराज घडतील. आणि जे बंधू आहेत त्यांनी सुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की आपण ज्या मुलीला छेडतोय, तिच्यावर अत्याचार करतोय, तर आपल्याही घरात बहिणी आहेत, आई आहेत, हा विचार त्यांनी करावा आणि त्यांची मानसिकता कुठेतरी बदलायची गरज आहे.
मी सर्व संघटनांचे आभार मानते की आज सर्व संघटना इथे आल्या, त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलं आहे आणि इथून पुढे सुद्धा अशा काही घटना जर घडत असतील तर नक्कीच nashik शहरातील सर्वच संघटना एकत्र येऊन त्याचा मोठा उद्रेक होऊ शकतो.
दरम्यान माजी सभापती संगीता गायकवाड यांनी मुली आणि महिलांना राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांचं शौर्य आणि पराक्रमाचं स्मरण करून देत पालकांनी आपल्या लेकीबाळींना स्वसंरक्षणासाठी प्रशिक्षित करून त्यांना सक्षम करावं असं भावनिक आवाहन केलंय. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, आशा पाटील, nashik महानगरपालिकेच्या माजी सभापती संगीता गायकवाड, मेघा शिंपी, कविता कुलकर्णी, संजय देशमुख, सुनील परदेशी, संदीप काकड, राजेश कुमार शहा, आरती आहिरे, कांचन जाधव, सुनंदा विस्पुते, रोहिणी क्षीरसागर, संध्या काळे, सीमा पंडित, राजेंद्र जाधव, योगेश मालुंजकर, अनुसया गवळी, मीनल कुलकर्णी, सीमा ललवाणी, कांचन चव्हाण, नयना गायकवाड, छाया चौधरी, आशा भोईर, योगिता चव्हाण, राजनंदिनी आहिरे, डॉक्टर श्याम जाधव, डॉक्टर अशोक पगारे, सुरेखा मैद, रोहिणी वाघ आदींसह ग्राहक संरक्षक समिती, कर्तव्यदक्ष फाउंडेशन, शिखर स्वामिनी महिला संस्था, मनु मानसी महिला मंडळ, राधिका फाउंडेशन, सिरी मल्टीपर्पज फाउंडेशन, रुदा महिला बहु बहुउद्देशीय संस्था, घर आंगण बहुउद्देशीय संस्था, पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट आदी संस्थांचे पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.